नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला नाचणीपासून एक पदार्थ बनवायचा आहे. अगदी छान टम फुगलेला आणि मऊ लुसलुशीत आणि जाळीदार इडल्या बनवायच्या आहेत. इडल्या इतक्या भारी होतात नाचणीच्या आणि नाचणी ही आपल्या शरीरासाठी खूप छान पदार्थ आहे. आता मी त्याच्याबरोबर सांबारसुद्धा करणार आहे आणि तो कशाचा करणार आहे, कोहळा. कोहळा आपण खातच नाही, फक्त पेठा बनवलेला असतो तो कोहळा खातो, पण मी सांबारमध्ये वापरून शेवग्याच्या शेंगा आणि कोहळा असा सांबार बनवणार आहे. आता चटणीसुद्धा खमंग तडकेवाली भारी अशी आपल्याला तोंडाला चव देणारी तीसुद्धा बनवायची आहे. आता परफेक्ट मेजरमेंटसोबत आपल्याला इडल्या बनवायच्या आहे. दोन वाट्या नाचणी घेतलेली आहे, एक वाटी तांदूळ आहे आणि अर्धी वाटी आपली उडदाची डाळ छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि आपल्याला चार पाच तास अशी भिजत घालून ठेवायची आहे. आणि चार पाच तास झाल्यानंतर छान आपल्याला बारीक वाटून घ्यायची आहे. आणि बारीक वाटल्यानंतर पहा अशी दिसते. आता आपल्याला छान हलवून एकत्र करून आपल्याला झाकून ठेवायचं आहे तीन चार तास. तीन चार तासानंतर फर्मेट होणार आणि गरमी आहे त्याच्यामुळे वेळ काही लागत नाही. पहा झालेला आहे, मस्त अशी जाळी त्याच्यावरती आलेली आहे आणि फर्मेटसुद्धा झालेला आहे व्यवस्थित आंबून. आता त्याच्यापासून आपल्याला बनवायच्या आहे इडल्या. ते आता छान आपण हलवून घेणार आहे आधी. पहा तुम्ही पाहू शकता किती जाळी मस्त फर्मेंटेशन झालेलं आहे आणि त्याच्यापासून आपण छान इडल्या बनवू. नाचणी नाचणी ही पचायला एकदम हलका पदार्थ आहे. आजारी मास माणसांना तुम्ही नाचणीची पेज किंवा असं छान पिठाचं काहीतरी बनवून दिलं ते पचायला एकदम हलका फुलका असा पदार्थ आहे. आणि लहान मुलांना नाचणीचं सत्व ते सुद्धा आपण देऊ शकतो. त्यांना नाचणीचं सत्व खूप पौष्टिक असा पदार्थ आहे. नाचणीपासून अनेक पदार्थ बनवतात आणि आपण बनवायचे आहे इडल्या. आता फर्मेट झालेलं छान हलवून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे एक चमचाभर मीठ. मीठसुद्धा तेवढ्या याच्याला बरोबर पर परफेक्ट मेजरमेंटनी मी एक चमचा मीठ घातलेला आहे आणि छान हलवून घेतलेलं आहे मीठ विरघळस तोपर्यंत. आता इडली पात्र घेतलेलं आहे, त्याला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेल लावल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला ते बेटर सगळं घालून घ्यायचे आहे.
पहा, असं एक एक चमचा ओतायचा आहे, जास्त भरून ठेवायचं नाही. जास्त भरल्यानंतर ते वर उतू जातं आणि मग आपल्या इडल्या एकमेकाला चिटकतात, खालची वरची आपण प्लेट ठेवल्यानंतर. आता असं सगळं तिन्ही प्लेटी मी ठेवून घेणार आहे आणि दहा मिनिटापर्यंत आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. एकावर एक आपण ठेवायची आहे आणि जास्त भरून न ठेवल्यामुळे त्यात चिटकणारसुद्धा नाही. आता ठेवलेलं आहे आणि छान आपल्याला झाकण लावून दहा मिनिटं ठेवून घ्यायचे आहे आणि आपल्या मऊ लुसलुसीत टम फुगणाऱ्या इडल्या तयार होतील. ना इनो वापरला ना सोडा ना काही असं न वापरता आपल्या छान इडल्या तयार होणार आहे. झाकण लावून ठेवते दहा मिनिटं. आता पहा, दहा मिनिटानंतर आपण पाहू आपल्या इडल्या कशा झाल्यात त्या. तोपर्यंत आपण सांबारची तयारी करू. एक वाटी मी घेतलेले आहे तुरीची डाळ. तुरीच्या डाळीचा सांबार एकदम अप्रतिम चवीला लागतो. आता त्याच्यासाठी मी घेतलेले आहे शेवग्याच्या शेंगा आणि कोहळा. कोहळा कापून घेते आता आणि त्याची साल काढून तुकडे करून घ्यायचेत. शेवगा आणि कोहळ्याचा सांबार अप्रतिम होतो. आपण कोहळा असा कशाला खात नाही, पण सांबारमध्ये करून पहा, तुम्हाला तेवढाच पौष्टिक. आणि शेवग्याच्या शेंगा आपण आयुर्वेदामध्ये सांगितलेले आहे पौष्टिक आणि बहुगुणी, शंभराहूनही अप्रतिम अशी गुणकारी शेवग्याच्या शेंगा असतात. आता आपली शिजून झालेली आहे आमटी म्हणजे तुरीची डाळ. आता पाहू आपण आपल्या इडल्या छान टम फुगलेल्या आहेत आणि जाळीदार. आपल्या सुरीला काहीही चिटकत नसल्यामुळे आपल्या इडल्या टम फुगलेल्या आणि मस्त मऊ लुसलुशीत झालेल्या आहे. आता आपण थंड करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपल्याला काढायच्या आहेत. तोपर्यंत काढायच्या नाही. थंड झाल्यानंतर पटकन निघतात त्या. असं गरम गरम काढलं तर चिटकून राहतात. आता आपण सांबारची तयारी करू. एक टोप ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये तेल घातलेलं आहे आणि आपल्याला छान असं गरम करून घ्यायचे तेल आणि जिरी, मोहरी आणि आपलं दोन तमालपत्राची पानं आहेत आणि हिंगसुद्धा घातलेला आहे तडक्यासाठी. हिंगाचा तडका भारीच लागतो सांबारमध्ये. आता थोडं हलवून घेतले. कढीपत्ता भरपूर घातलेला आहे. कढीपत्तासुद्धा आपल्या शरीरासाठी तेवढाच उपयोगी असा पडणारा आहे. आता कांदाही घालून घेतला आहे. कांदाही छान आपल्याला परतून घ्यायचा आहे जोपर्यंत लाल होत नाही तोपर्यंत. आता कांदा लाल झालेला आहे आणि टोमॅटो सुद्धा घालून घेतलेला आहे, तो सुद्धा आपल्याला परतून घ्यायचा आहे. व्हिडिओ फटाफट चालवलेला आहे कारण आपल्याला जास्त मोठा व्हिडिओ करायचा नाही मैत्रिणींनो, मोठा व्हिडिओ होणार नाही, पण सगळं परफेक्ट मेजरमेंट बरोबर मी सांबार, चटणी आणि इडल्या करून घेतलेल्या आहे. नक्की व्हिडिओ संपूर्ण पहा. आता सा मसाले घेतलेले आहेत, गरम मसाला घेतलेला आहे, हळद घेतलेला आहे, कश घरगुती मसाला आहे, धणा जिरा पावडर आहे, काश्मीरी मसाला आहे, कांदा लसूण मसाला आणि आपला सांबार मसाला, हे सगळं आपल्याला घालून घ्यायचं आहे त्याच्यामध्ये आणि छान मिक्स करून घ्यायचं आहे. एक वाटी तुरीची डाळ मी आपल्या कुकरला छोट्या लावून वाफवून घेतलेली आहे. आता ती सुद्धा आपण त्याच्यामध्ये घालून घ्यायचे. त्यापूर्वी आपल्याला शेंगा आणि कोहळा कापून घेतलेला तो सुद्धा त्याच्यात घालायचा आहे आणि मीठ घालून थोडंसं उकडून घेतलेलं आहे, त्याच्यामुळे आपल्या सांबाराला वेळ लागणार नाही व्हायला, म्हणून शेंगा आणि कोहळ्याच्या फोडी मी उकडून घेतलेले आहे. आता आपण त्याच्यामध्ये मिक्स करून घेऊ. सगळे मसाले आपल्या शेंगा आणि कोहळ्याला लागले पाहिजे, म्हणजे ते अप्रतिम चवीचे होतात. आता मिक्स केल्यानंतर पहा मैत्रिणी, तुम्हाला असं आवडत असेल तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आपली इडली सांबार परफेक्ट मेजरमेंटना सब सोबत मी तुम्हाला सांगणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुम्हाला नाचणीची इडली नक्कीच आवडेल आणि पौष्टिक. आता मीठ घालून घेतलेलं आहे चवीनुसार, ते सुद्धा आपल्याला परतून घ्यायचं आहे छान. त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये घोळवल्यानंतर मीठ, त्याची चव भारीच येते. आणि मसाले तुमच्या अंदाजानुसार घाला, तुम्हाला किती करायचा आहे सांबार. मी एक वाटी तुरीच्या डाळीचा सांबार केलेला आहे, त्याला परफेक्ट हे मेजरमेंट आहे मसाल्यांचं. आता तुरीची डाळ आपल्याला घालून घ्यायची आहे. पहा छान हलवून व्यवस्थित एकजीव करायचा आहे. मैत्रिणींनो, नाचणीचे पदार्थ आपण असेच वेगवेगळे करून खातो, भाकरी करतो किंवा पेज बनवतो, लहान मुलांना सत्व करतो, पण इडल्याही तेवढ्याच छान अप्रतिम होतात. नक्कीच करून पहा, तुम्हाला हा पौष्टिक पदार्थ नक्की आवडेल. आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा का तुम्हाला ह्या नाचणीच्या पौष्टिक इडल्या कशा वाटल्या.
मैत्रिणी, तुमच्या मैत्रिणीसोबतसुद्धा हा व्हिडिओ छान शेअर करा, त्यांनासुद्धा तेवढ्याच आवडतील, शंभर टक्के मी तुम्हाला सांगते. आणि मेजरमेंट तर बरोबरच आहे, तुम्हाला काहीही कुठेही कसलंही बघायची गरज लागणार नाही. ह्या मेजरमेंटप्रमाणे तुम्ही सांबार, इडली, चटणी करा, तुमचे पाहुणेसुद्धा तुमची स्तुती केल्याशिवाय राहणार नाही. एवढी छान इडली, चटणी, सांबार होणार आहे. आता उकळी आलेला आहे पहा. आता त्याच्यात एक ट्विस्ट करायचा आहे. आपण तेल गरम करून घेतलेलं आहे आणि अद्रक आणि लसूण असा ठेचून घेतलेला आहे, तो आपल्याला घालायचा आहे. असा वरून फोडणी दिलेला अद्रक लसूणचा सांबार एकदम अप्रतिम लागतो, तोंडाला चव देणारा, जिभेवरती चव रेंगाळणारा अशी रेसिपी होणार आहे आपल्या सांबारची. आता छान घालून घेतलेला आहे, तडका बी मस्त बसलेला आहे सांबाराला आणि त्याची चव तेवढीच मस्त लागणार आहे. आपला सांबार झालेला आहे पहा, छान उकळी तर आलेलीच आहे आणि तडकाही छान बसलेला आहे, भारी दिसतोय, अप्रतिम कलरसुद्धा आलेला आहे मैत्रिणींनो. आणि छान आपला कोहळा आणि शेवगा यापासून बनवलेला सांबार तुम्हीही नक्कीच करून पहा आणि घरच्यांना असं पौष्टिक खाऊ घाला, पोराबाळांना, त्यांनासुद्धा नक्कीच आवडेल. आता मी त्याच्यात दोन तीन वड्या अशा गुळाच्या घालते, गूळ आणि मी हे घालणार आहे आपलं चिंचेचा कोळ, तो सुद्धा घातल्यानंतर आपल्याला आंबट गोड आणि परफेक्ट इडली सांबार आपण जसा बाहेर खातो किंवा गाडीवरती तसाच सांबार आपला होणार आहे. आता चिंचेचा कोळ आणि गूळ घातल्यावरती एक उकळी आल्यानंतर आपल्याला सांबार उतरून ठेवायचा आहे खाली. झालेला आहे पहा मस्त आपला सांबार. याप्रमाणे नक्की करून पहा सांबार, तुमच्या घरच्यांना तर आवडेलच पण पाहुण्यांनाही तेवढाच आवडेल. आता झालेला आहे, उकळी पण छान आलेली आहे, कलरही मस्त आलेला आहे. आपण उतरून ठेवू आणि पुढच्या दुसऱ्या कृतीला सुरुवात करू. त्याआधी मी छान त्याच्यात कोथिंबीर घालून घेते. आता आपण इडल्या काढून घ्यायच्या आहेत. थंड झालेला आहे पहा, झटपट इडल्या निघतात, काहीही वेळ न लागता आपल्या इडल्या अजिबात इडली पात्रात चिटकत नाही आणि फटाफट निघायला मदत होते पहा. आता आपल्याला करायचं आहे चटणी. चटणीसाठी मी शेंग आपलं शेंगदाणे सॉरी चणे घेतलेले आहे भाजलेले, तुम्ही डाळही घेऊ शकता भाजलेली. कोथिंबीर आहे, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि कढीपत्ता आणि त्याच्यामध्ये आहे आपला पुदिना. आता मी चणे छान वाटून घेतलेले आहे भाजलेले, त्याच्यामध्ये दोन तीन चमचे आपले खोबऱ्याचं घालते आणि हे सगळं वाटून घेते. पहा, छान वाटून झालेली आहे आपली चटणी. आता त्याला आपल्याला मीठ घालायचं आहे आणि लिंबू घालायचं आहे. लिंबू पिळल्यानंतर असं थोडा हात ठेवायचा, म्हणजे बिया त्याच्यात जाणार नाही, हातावर आपल्या पडतील, म्हणून मी थोडासा हात ठेवून बिया काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला तडका द्यायचा आहे त्याला. आपली चटणीसुद्धा अप्रतिमच होणार आहे. आपण त्याच्यामध्ये चवीनुसार थोडी साखर घालायची आहे आणि मीठ घालून हलवून छान तडका द्यायचा आहे. तडक्यामध्ये आपल्याला जिरी मोहरी घालायची आहे आणि हिंग घालायचं आहे. बाकीचं काही घालायचं नाही. आपण चटणीमध्ये छान आपण हे घातलेले आहे कढीपत्ता वगैरे, पण आता आपण फोडणीमध्ये जिरं, मोहरं, हिंग आणि थोडीशी कोथिंबीर वरून कापून टाकलेली आहे. अगदी अप्रतिम चवीची आपली चटणी झालेली आहे. तडका बी खमंग असा बसलेला आहे. पहा मैत्रीण, आता वाढून घेऊ आपण चटणी, इडली, सांबार. आपला मेजवानीचा बेत झालेला आहे घरच्या घरी. हॉटेलपेक्षाही पौष्टिक पदार्थ आपण घरच्या घरी बनवू शकतो मैत्रिणींनो, आणि परफेक्ट मेजरमेंट सोबत. तुम्हाला आवडलं तर नक्की करून पहा आणि रंजना किचनला लाईक करा. इडली, सांबार आणि चटणी यासोबत नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये मला जरूर कळवा तुम्हाला नाचणीची इडली कशी वाटली. आता तुमच्या मैत्रिणीसोबत सुद्धा ही शेअर करा, त्यांनाही कमेंट करायला सांगा. मैत्रिणी, मी सांबार नाही केला तरी चटणीसोबत सुद्धा ही इडली इडली छान लागते. अप्रतिम पौष्टिक पदार्थ आहे, नक्की करून पहा. बाय, भेटूया आता पुढच्या रेसिपीमध्ये अशीच नवीन काहीतरी घेऊन. आणि माझ्या किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईबही करायला विसरू नका. बाजूला बेल बटन आहे ते सुद्धा दाबा. आपल्या इडल्या ह्या तुम्हाला सात आठ माणसांसाठी पोटभरीच्या इडल्या आणि सांबार नक्कीच होणार आहे आणि चटणीसोबत छान एन्जॉय करा आणि मला कमेंटमध्ये जरूर कळवा तुम्हाला इडली, सांबार, चटणी कशी वाटली. तिन्हींचंही मेजरमेंट अगदी बरोबर आहे, त्याचप्रमाणे केलं तर तुमची स्तुती करण्यापासून.